शिवसेना आहे ना, सांगून आंदोलन नाही करणार. मग शिवसेना स्टाईलने, बाळासाहेबांची जी स्टाईल होती त्या स्टाईलने आम्ही या ठिकाणी काम करणार आणि ती स्टाईल आमच्या मुख्यमंत्र्यांना पण माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना. आम्ही केले तर आम्हाला ते नाराज होणार नाही, उलट शाबासकी देणार.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत बिसलेरी ट्राफिक चौकी या विभागात. या ठिकाणी आपण बघू शकता की अंधेरीचा हा रहदारीचा मोठा विभाग आहे. या ठिकाणी सगळे कमर्शियल ऑफिसेस आहेत आणि या ठिकाणी लोक खूप मोठ्या प्रमाणात त्यांची वर्दळ आहे. या ठिकाणी काही ब्रिजेस बनत आहेत जे पब्लिकसाठी वापरण्यासाठी सुरुवात होणार आहे काही दिवसांनी, पण तरी सुद्धा देखील काही ठिकाणी अजून ब्रिजेस होण्याची गरज आहे असं या ठिकाणी म्हणणं आहे माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत यांचं. ज्या पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमर्शियल ऑफिसेस असल्या कारणाने पब्लिकची रहदारी ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच माध्यमातून कुठे लोकांना सुरक्षित पद्धतीने चालता यावं, रस्ता क्रॉस करण्यात या करण्यासाठी त्यांना सहकार्य व्हावं यासाठी जे ब्रिजेस पब्लिकसाठी बांधण्यात येत आहेत ते अजून मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने बांधायच्या हे या ठिकाणी सुभाष सावंत आपल्याला सांगणार आहेत. आणि ज्या पद्धतीने वाहतूक ही खूप मोठी आहे अंधेरी विभागामध्ये, या ठिकाणी घाटकोपर लिंक रोड सुद्धा जात आहे. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने ही मोठी रहदारी आपल्याला दाखवतो. तर अशा पद्धतीने ऑफिसेस असल्या कारणाने मोठी रहदारी या ठिकाणी पब्लिकची आहे. या ठिकाणी मेट्रो स्टेशन आहे, गुंदवली मेट्रो स्टेशन, यातून पण उतरणारी जी पब्लिक आहे यांना सुद्धा हा रस्ता क्रॉस करून जावं लागतं. तर या ठिकाणी बिसलेरीकडे सुद्धा एक ब्रिज व्हावा अशी या ठिकाणी मागणी आहे. ज्या पद्धतीने समोरचा जो भाग आहे तेलीगली या विभागातून येतो आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता की अशा पद्धतीने हे ब्रिज बनत आहेत, पण हे ब्रिज बनण्याला थोडा वेळ लागणार आहे. तरी सुद्धा या ठिकाणी त्याचं आपण स्वागतच करू शकतो, पण तरी देखील अजून या ठिकाणी ब्रिजेस चारीकडनं झाले पाहिजे अशा पद्धतीने मागणी या ठिकाणी सुभाष कांता सावंत माजी नगरसेवक यांच्या वतीने आहे. आपण बघू शकतो ही मोठी रहदारी मेट्रोमुळे आणि या ठिकाणी कमर्शियल ऑफिसेस असल्या कारणाने आहेत. आणि त्यासोबत आपण बघू शकतो की हा जो हायवे रोड आहे हा हायवे रोड खूप मोठ्या प्रमाणात ईस्ट वेस्टला जोडणारा ब्रिज आहे. अशा पद्धतीने खूप मोठं मोठ्या प्रमाणात वाहनं या ठिकाणी असतात आणि पब्लिक सुद्धा अशा पद्धतीने हा रस्ता क्रॉस करत आहे. यामध्ये अनेक अपघात झालेले आहेत, पण तरी सुद्धा कुठेतरी आपण सावधपणेचा इशारा घेतला पाहिजे. आणि मेट्रोचं काम या ठिकाणी सुंदर पद्धतीने झालेलं आहे, त्याच पद्धतीने त्याला जोडणारे ब्रिजेस जर झाले तर या ठिकाणी जनतेला खूप मोठी सोय होणार आहे आणि कुठल्याही प्रकारचे ऍक्सिडेंट होऊ शकत नाही आणि चांगल्या पद्धतीने जनता सुद्धा आपला रस्ता क्रॉस करू शकते, ब्रिजवरनं जाऊ शकतात. त्यामुळे कुठेही रस्त्यावर उतरून त्यांना रस्ता क्रॉस करण्याची गरज भासणार नाही. अशा पद्धतीने वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात या अंधेरीच्या बिसलेरी स्पॉट चौकी आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. तर आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने आज ट्रॅफिक चौकीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी काही गोष्टी आहेत, ज्या पद्धतीने मेट्रोच्या खाली अशा पद्धतीने आणलेल्या गाड्या पार्क केल्या जातात तर हे घाण वाटतं. अशा ठिकाणी घाण होऊ नये आणि अशा पद्धतीने जे अनलिगल स्टॉल्स वगैरे लागतात हे कुठेतरी हायवेला लागून आहे, कुठेतरी मोठी घटना घडू शकते, अशा पद्धतीने हा विषय आहे. तर आपण अजून जाणून घेऊया की कशा पद्धतीने आज ते माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत साहेब आहेत हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ट्रॅफिक चौकी यांना भेटून काय सांगत आहेत आणि त्याचसोबत अजून त्यांच्याकडे काय मागणी करणार आहेत हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत साहेब आहेत. शिवसेना यांच्या वतीने अनेक आंदोलनं झालेली आहेत आणि आज सुद्धा ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करतात त्याच धर्तीवर कार्यकर्ता सुद्धा काम करण्यासाठी तत्पर असतो आणि अशाच पद्धतीने सुभाष कांता सावंत साहेब सुद्धा गेली अनेक दिवस शिंदे साहेबांच्या शब्दाला मान ठेवून त्यांच्या कामात काम जे जोड असते ती जोड देता विभागातली कामं झाली पाहिजे त्या पद्धतीने सुभाष कांता सावंत अनेक विषय घेत आहेत. त्याच पद्धतीने आज ट्रॅफिकचा जो विषय आहे तो बिसलेरी चौकी या ठिकाणी खूप मोठा आहे. रस्त्यावर जाणारी माणसं जी आहेत त्यांना रस्ता क्रॉस करावा लागतो, तर हा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मोठे पब्लिकसाठी ब्रिजेस व्हावे अशी अनेक मागण्या आहेत. आपण जाणून घेऊया काय त्यांचं म्हणणं आहे. सुभाष कांता सावंत साहेब, ज्या पद्धतीने आपण अनेक विषय उचलत असता आज या ठिकाणी बिसलेरी चौकीजवळ तुम्ही आहात, काय महत्वाचा विषय सांगाल?
मला या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद द्यावेसे वाटतात अतुलजी, की आपल्याला फक्त रात्री सांगितल्यानंतर आपण सकाळी एक दक्ष नागरिक म्हणून, भले तुमचं चॅनल असो पण तुम्ही दक्ष नागरिक म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. विषय कुठचं आंदोलन किंवा याचा हा विषय नाही आहे. विषय या विभागामध्ये जी ट्रॅफिकची परिस्थिती आहे, या विभागामध्ये जी पार्किंगची परिस्थिती आहे, या विभागामध्ये जो सावंत मार्ग आहे, या सावंत मार्गावरती नेताजी सुभाषचंद्र बोस तिथून स्टार्ट केलं तर इथपर्यंत यायला पाच सिग्नल लागतात. हा काय प्रकार आहे? म्हणजे त्या माणसाने रिक्षा तो तिथे जेबी नगरला बसला तर इथे येईपर्यंत त्याला डबल पैसे भरावे लागतात, टॅक्सीला डबल पैसे भरावे लागतात, पेट्रोलची त्या ठिकाणी चुकीची हे होते. या ठिकाणी मोठा ब्रिज आहे, त्यामुळे या ब्रिजवरनं गाड्या जातात, त्यांना ती सुविधा आहे, पण इकडच्या लोकांना का असा शॉर्ट सिग्नल दिलेला आहे हे विचारण्यासाठी आम्ही आज आर टी ओ मध्ये आलेलो आहोत. आर टी ओच्या काही अनेक समस्या आहेत, त्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही त्यांची भेट घ्यायला विलेपार्ले विधानसभेतील पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. दुसरी गोष्ट, समोरच्या बाजूला अंधेरी साईडला दोन फुटवर ब्रिजचं काम चालू आहे, पण नेमकं सावंत मार्गावरती फुटवर ब्रिज नाही आहे. हे असे क्रॉस करताना लोकांचा ऍक्सिडेंट होतो आणि याच्यामध्ये खूप लोकांना त्रास सहन करावा लागतो. हा काय प्रकार आहे? त्यामुळे मला M M R D A आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की नुसतं पैसे कमवण्याच्या नादात राहू नका. पैसे मिळतात जातं म्हणून त्याच्यासाठी हे करू नका. आम्ही तुम्हाला या आठ दिवसामध्ये सविस्तर माहितीचं पत्र M M M R D A आणि मेट्रोला देणार आहोत. आठ दिवसामध्ये जर तुम्ही निर्णय घेतला नाही किंवा त्याच्यावर आम्हाला स्पष्ट उत्तर दिलं नाही तर ही बाब आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे देणार आहोत आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला दांडा येईल मग त्याला जबाबदार आम्ही नाही. सावंत मार्ग, हरगोविंद सिंग मार्ग, गुरुद्वारा इथे असणारी अनऑथराइज पार्किंग, ही पार्किंग नागरिकांच्या जीवाला धोका आहे. तेच जा विचारण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आर टी ओला भेटायला आलोय. त्याचप्रमाणे सीजी रोड जो आहे हा संपूर्ण त्या ठिकाणी गॅरेज, अनधिकृत पार्किंग, शाळेतल्या विद्यार्थ्यांना, चर्चमध्ये जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या कामगार यांना सगळ्यांना त्रास होतोय. हा त्रासची माहिती पहिली पत्राद्वारे कळवली आहे. आता स्पष्ट लाईव्ह आम्ही त्यांना सांगतोय, जर नाही केलं मग आम्ही शिंदे साहेबांना सांगणार की बाबा हे डिपार्टमेंट काम करत नाही.
सावंत साहेब, ज्या पद्धतीने काही दिवसांपूर्वी आपण अन- अनधिकृत पार्किंग त्याचा विषय जो आपण घेतला होता, त्याचा पाठपुरावा कुठपर्यंत आलाय? अधिकाऱ्यांनी काय कारवाई केलेली आहे?
तेच विचारण्यासाठी आज तुम्हीच ते जाहीर केलं होतं. मी आणि ही जी मंडळी या ठिकाणी आले आहेत ती मंडळी आता आर टी ओला भेटणार आहेत. आम्ही जर पत्र देऊन आलो असतो तर हे कदाचित थांबलेही नसते. आम्ही अचानक आलो आहे लोकांच्या समस्या घेऊन आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आलेले आहेत. आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. जर आज आम्हाला न्याय मिळाला नाही तर ही बातमी आम्ही शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवणार.
तुम्हाला काय वाटतं, ज्या पद्धतीने अनेक वेळा ट्रॅफिक चौकात तुम्ही अनेक विषय सांगितले पण ऐकायला तयार नाही, मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे का नाही ऐकल्यावर?
शिवसेना यांना सांगून आंदोलन नाही करणार. मग शिवसेना स्टाईलने बाळासाहेबांची जी स्टाईल होती त्या स्टाईलने आम्ही या ठिकाणी काम करणार आणि ती स्टाईल आमच्या मुख्यमंत्र्यांना पण माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना. आम्ही केले तर आम्हाला ते नाराज होणार नाही, उलट शाबासकी देणार.
Thank you. Nareshji, ज्या पद्धतीने गेले अनेक अ, वर्ष आपण बघतो आहोत की या ठिकाणी सिग्नल रस्ता क्रॉस करताना अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत. आज सुद्धा मेट्रो स्टेशन झालेलं आहे इतकं मोठं, तरी सुद्धा ब्रिजेसला वेळ लागतो, ही किती शर्मेची बाब आहे.
ही खरोखरच शोकांतिका आहे, कारण आपण एवढं मोठं इथे मेट्रो स्टेशन झालेलं आहे आणि आपण पाहताच आहे की इथे ट्रॅफिक किती असतं. जसं साव सावंत साहेबांनी सांगितलं, तीन ते चार सिग्नल लागतो, जेणेकरून लोकांना अतिशय त्रास होतो. आणि लोक आता तुम्ही बघितलं, शूटिंग काढलीच असेल की लोक कसे आपला जीव मुठीस घेऊन अ, रस्ता क्रॉस करतो, ओलांडतात. कधीही सांगता येत नाही, कधीही ऍक्सिडेंट होऊन काही होऊ शकतो. म्हणून जे साहेबांनी आंदोलन केलं, म्हणजे आंदोलनचा इशारा दिला आहे, त्याचा संपूर्ण विभागातर्फे आम्ही पाठिंबा देतो.
बरं, ते काय त्याचं टायमिंग कमी म्हणताय ना?
एकदम खूपच कमी कमी म्हणजे काय त्याला हे नाही.
दुसरा मुद्दा एक आहे.
आज खरं आम्हाला आनंद झाला आहे तांदळे साहेबांना भेटल्यानंतर. ज्या दोन समस्या होत्या त्या त्यांनी एका मिनिटामध्ये सोडवलेल्या आहेत. त्यामुळे विलेपार्ले विधानसभा सहार विमानतळाच्या प्राधिकरणाला आम्ही मनापासून धन्यवाद.
Thank you.